nanded शहरात आयकर विभागानं एकाच वेळी सात ठिकाणी छापे मारले, ज्यात भंडारी कुटुंबाची एकशे सत्तर कोटींची बेहिशेबी मालमत्ता आढळली आहे. nanded जिल्ह्यातली आतापर्यंतची ही सर्वात मोठी कारवाई मानली जाते. नांदेडच्या भंडारी कुटुंबाकडून सात ठिकाणी फायनान्स कंपनी चालवली जाते. त्या सात ठिकाणी आयकर विभागानं अचानक धडक देत ही कारवाई केली. या कारवाई दरम्यान चौदा कोटी रुपये रोख आणि आठ कोटींचे बारा किलो दागिने जप्त करण्यात आले. तब्बल बहात्तर तास चाललेल्या या कारवाईत आयकर विभागानं एकशे सत्तर कोटी रुपयांची बेहिशेबी रक्कम जप्त केल्याची माहिती देण्यात आली आहे. यात गादीच्या खोळात पाचशेच्या नोटांची बंडल्स होते, जे मोजायला चौदा तास लागले. तर दागिन्यात पन्नासहून अधिक सोन्याची बिस्किटं, हिरे आणि मौल्यवान दागिन्यांचा समावेश होता. यावेळी कागदपत्र, C D, hard disk, pen drive जप्त करण्यात आलेत. नाशिकसह nanded, नागपूर आयकर विभागाच्या पथकाकडून ठिकठिकाणी छापेमारी सुरू आहे. नांदेडमध्ये भंडारी कुटुंबियांची फायनान्स कंपनी आहे. त्यांचा मराठवाड्यात जमिनी खरेदी विक्रीचा मोठा व्यवसाय आहे. त्या अंतर्गत काही फायनान्स कंपन्या स्थापन करण्यात आल्यात, ज्यात भंडारींच्या आठ नातलगांचा समावेश आहे. या कंपन्यांनी मोठ्या प्रमाणात रोखीने व्यवहार करत कर चुकवले होते. याची माहिती मिळाल्यानंतर आयकर विभागाच्या ऐंशी अधिकाऱ्यांचं पथक पहाटे चार वाजता नांदेडमध्ये धडकलं आणि शिवाजीनगर भागातल्या अलीभाई टॉवर इथं असलेल्या फायनान्स कंपनीच्या मुख्य ऑफिससह शहरात भंडारी कुटुंबियांच्या मालकीच्या सहा ठिकाणी एकाच वेळी धाडी टाकल्या. आयकर विभागाच्या अधिकाऱ्यांनी शुक्रवार, शनिवार आणि रविवार असे तीन दिवस छापेमारी सुरू ठेवली होती. त्यामध्ये सर्व कागदपत्रांची तपासणी करण्यात आली. शेकडो रजिस्टर्स, नोंदवह्या आणि कागदपत्रही ताब्यात घेत तपासणी सुरू केली आहे. यात अनेक व्यापाऱ्यांसह डॉक्टर आणि काही राजकीय नेत्यांची नावं असल्याची माहिती समोर आली आहे. आयकर विभागाकडून पुढची कारवाई सुरू आहे.